थोडक्यात सिद्धेश्वर महाराजांचे थोडक्यात ते नगारा वाजवायचं काम करतात. तर त्यांच्या घरी गणपती बसलेला आहे. त्या गणपती बाप्पाकडे आपण आलेलो आहे. आता त्यांच्या घरात चाललेलो आहेत आपण. आता गणपतीकडे चाललेलो आहे. सुंदर असा गणपती आहे. जे सिद्धेश्वर महाराजांचे नगाऱ्या वाजवायचं जे ज्यांच्याकडं पिढ्याने पिढे हे आहे, सेवा चालू आहे, त्यांच्या इथं आपण आज आलेलो आहे. सुंदर प्रकारे गणपती त्यांनी बसवलेला आहे चांगल्या प्रकारे.
बाहेर
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पहा सुंदर असं लाइटिंग वगैरे पण सुंदर अशी केलेली आहे. आपण अचानक त्यांच्याकडे आलेलो आहेत. त्यांना ह्या गोष्टीची कल्पना पण नव्हती की आपण आता live करणार आहे किंवा काय. गणपती बाप्पा आहे, सुंदर असे मूर्ती स्थापित झालेली आहे गणपती बाप्पाची. त्यानंतर इथे इकडे एक दिवा आहे, त्या साईडला एक दिवा आहे असं. त्यानंतर आपण शेजारी पाहूया महालक्ष्मीचं पण यांच्या घरामध्ये आगमन झालेलं दिसतंय काल. सुंदर असं महालक्ष्मीचं रूप दिसत आहे, तेजमय रूप आहे.
पाणी लवकर.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, काशी विश्वेश्वर श्री सिद्धेश्वर महाराज की जय, मांडव्य ऋषी महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ, श्री शंकर महाराज की जय. हरिओम तत्स गुरुदेव दत्त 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 दत्त.